नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडीओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 9 जुलै 2024 हजार चोवीसचे चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजार भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये चांगला बदल झालेला आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारेला बॅलायकॉनही दाबा रोजचे कांदा भाव तुम्हाला पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बाजार समिती हे जुन्नर आळेफाटा आवक आलेले आहे पाच हजार नऊशे क्विंटलची किमान राही एक हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त तीन हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण आहे दोन हजार आठशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती हे राहता आवक आलेली आहे तीन हजार सहाशे बत्तीस क्विंटलची किमान राहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राही दोन हजार सातशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवक आलेली आहे दहा हजार तीनशे चौदा क्विंटलची किमान राही दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राही दोन हजार सहाशे रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद